नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज शेतामध्ये गेलेलो, तर आंब्याच्या झाडाला अशा छान कैऱ्या लटकलेल्या पाहून मला वाटलं आता याचं लोणचं पण थोडंसं करावं. तर मी यातल्या थोड्याशा कैऱ्या घरी घेऊन आले आणि त्या धुवून स्वच्छ पुसून घेतल्या. धुवून आणि पुसून घेतल्यामुळे त्याचा जो कैऱ्यांवरचा लागलेला चीक असतो तो सगळा निघून जातो. तर अशा पद्धतीनं मी या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि पूर्ण त्या कोरड्या करायच्या, पाण्याचा थोडासुद्धा अंश राहून द्यायचा नाही. तर इथं जवळजवळ आपल्या कैऱ्या पुसून झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मी सगळ्या पूर्ण कोरड्या करून घेतलेल्या आहेत त्या. तर आता या छान बारीक अशा चिरून घेणार आहे मी. तर या पद्धतीनं मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये तीन चमचे मीठ आणि दोन चमचे हळद वापरणार आहे मी. तुम्ही बघू शकता इथं. तर इथं मीठ आणि हळद का वापरायचं आपण, तर या सगळ्या ज्या फोडी आहेत आंब्याच्या तर त्या निर्जंतुक होतात आणि आपल्या लोणच्याला चव खूप छान येते. तर इथं जे मी मीठ वापरते लोणच्यासाठी तर ते मी पूर्ण एक दिवस उन्हात वाळवलेलं मीठ वापरलेलं आहे. तर आता हे सगळं आपण स्वच्छ सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हळद आणि मीठ प्रत्येक फोडीला लागेल. याने काय होणार आहे तर आपलं जे लोणचं आहे ते खूप चविष्ट आणि छान होणार आहे. आणि आता हे सगळं आपण एका बरणीमध्ये भरून घ्यायचं. तर ही बरणी जी आहे तीसुद्धा मी एक स्वच्छ पाण्याने धुवून उन्हामध्ये तासभर वाळवत ठेवलेली, म्हणजे ती पूर्ण कोरडी झाल्यानंतरच त्याचा मी यूज करत आहे. तर ही जी माझी बरणी आहे याच्यात साधारण पन्नास आंब्याचं लोणचं बसतं, इतकी मोठी बरणी आहे. तर मी आत्ता तुम्हाला दहा आंब्याच्या लोणच्याचं काय प्रमाण आहे आणि ते कसं करायचं आहे ते सांगणार आहे. हळद आणि मीठ लावून हे असंच पूर्ण एक दिवस ठेवायचं आणि त्यानंतर आपण ह्या सगळ्या फोडी एका कॉटनच्या फडक्यामध्ये काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकताय मी पहिल्यांदा एक चाळण घेतली आहे. ती चाळण एका भांड्यावरती ठेवली आहे आणि त्यावर पांढरं वस्त्र जे वस्त्रगाळ करायला वापरतो आपण ते घेतलं आणि त्याच्यावर ह्या सगळ्या फोडी ओतलेत.
तर असंच हे एक तासभर ठेवून द्यायचं. तर आपण याच्यासाठी काय मसाले लागणार आहेत तर ते बघूयात आता. पहिल्यांदा मी एक वाटी मीठ घेतलं आहे, एक चमचाभर मोहरी घेतली आहे, थोडीशी खडा हिंग घेतला आहे, एक चमचा मेथी, दोन चमचे हळद, मिरे घेतले आहेत, सुंठ इतका तुकडा घेतला आहे आणि लवंग घेतली आहे, दालचिनी घेतली आहे, लसूण घेतला आहे, लाल तिखट काश्मीरी तिखट वापरलं आहे आणि मोहरीची डाळ घेतली आहे. तर हे सगळं आता आपण काय करणार आहोत, चेचून घेणार आहोत. आणि पाव किलो इतका गूळ घेतला आहे मी. तर पहिल्यांदा सुंठ मी इथं मी चेचायला घेतली आहे, चांगली ती खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची. नंतर लवंग घेतली आहे, त्याचीसुद्धा खलबत्त्यात ठेचून आपण पूड करायची आहे. त्यानंतर मिरे घेतले आहेत. हे सगळं आपण खलबत्त्यामध्ये का करायचं तर हे एक पारंपरिक पद्धतीनं होतं आणि चविष्ट होतं ते खूप. तर दालचिनीसुद्धा मी ठेचून घेतली आहे, मेथ्या एक चमचा घेतल्यात त्यासुद्धा ठेचून घेतल्यात, त्याची छान अशी पूड करून घेते मी. आणि आता लसूण घेतला आहे, लसूण दोन गड्डे इथं लागतो आपल्याला दहा कैऱ्यांसाठी. इथं बघू शकताय मी सगळ्याची पूड करून घेतलेली आहे. तर आता या मसाल्यातले निम्मे मसाले आपण फोडणीसाठी वापरणार आहेत आणि निम्मे असेच फोडींवरती ओतून द्यायचे. तर इथं मी तेल घेतलं आहे, साधारण दोन पळ्या इतकं तेल घेतलं आहे आणि त्याच्यावर प्रथम मी मोहरीची फोडणी देणार आहे, त्यानंतर लसणाची फोडणी देणार आहे. इथं फोडणीसाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते प्रत्येकातलं अर्ध अर्ध घेतलं आहे आणि आता सुंठ पूड मी अर्धीच यातली घेतली आहे. त्यानंतर थोडीशी लवंग पूड, त्यानंतर थोडीशी मिरे पूड, त्यानंतर थोडीशी दालचिनीची पूड, त्यानंतर मेथ्यांची पूड. जे आपण चेचून ठेवलेले मसाले आहेत त्यातले थोडे थोडे वापरलेत आणि आपण हिंगसुद्धा यात थोडासा घातला आहे. तर आता आपण फोड जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ती एक वाटी घेतलेली, अर्धी वाटी जी आहे ती फोडणीमध्ये वापरायची आणि अर्धी वाटी नंतर अशीच लोणच्यावर ओतून द्यायची. नंतर आता हे छान आपण मिक्स करून द्यायचं आणि गॅस बंद करून भांडं खाली उतरून घ्यायचं गॅसवरून. आणि आता आपण लाल तिखट अर्ध यात घालायचं आणि अर्ध फोडींवर असंच ओतायचं. तर लाल तिखट घातल्यानंतर आपण हळद घालायची आहे, त्यानंतर मीठ घालायचं थोडंसं.
आणि हे छान मिक्स करून घ्यायचं सगळं. तुम्ही इथं बघू शकताय आपली फोडणी खूपच छान तयार झालेली आहे. नंतर एका परातीमध्ये मी सगळ्या ज्या फोडी गाळत ठेवलेल्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत आणि अर्धा मसाला जो मी फोडणीला वापरलेला आणि अर्धा ठेवलेला तो आता या फोडींवरती ओतलेला आहे. नंतर मोहरीची डाळ, लाल तिखट आणि हळद जे अर्ध अर्ध राहिलेलं ते सगळं मी यावर घालून घेतलं. त्यानंतर मीठ आणि आता आपण गूळ घालणार आहोत. इथं मी गूळ पाव किलो वापरला आहे. गूळ छान असा बारीक चिरून घ्यायचा आपण. नंतर आपण जी फोडणी तयार केलेली आहे ती सुद्धा मी याच्यावरती घालणार आहे. आणि इथं आपलं लोणचं जवळजवळ तयार झालेलं आहे. आणि आता हे सगळं आपण छान हातानेच मिक्स करून घ्यायचं. आपल्या लोणच्याला किती छान कलर आणि टेक्स्चर आलंय तुम्ही बघू शकताय. तर हे सगळे मसाले प्रत्येक फोडीला लागतील असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे लोणचं आहे हे वर्षभर टिकतं आणि हे हेल्दीसुद्धा आहे. बाहेरच्या लोणच्यामध्ये खूप सारं तेल आणि केमिकल्स वापरलेले असतात, तर ते शरीरासाठी योग्य नसतं. घरी केलेलेच पदार्थ नेहमी खात जा. तर आता या सगळ्या फोडी मी बरणीत भरून घेणार आहे. त्याच्या आधी भरणीच्या तळाला थोडंसं मीठ घालणार आहे आणि त्यानंतर या फोडी सगळ्या बरणीमध्ये काढून घेणार आहे. तर आता आपल्या सगळ्या फोडी बरणीमध्ये काढून झाल्यानंतर याचं झाकण लावून एका स्वच्छ कॉटनच्या फडक्याने ही भरणी बांधून ठेवायची आणि एक पाच दिवस झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं लोणचं छान तयार झालेलं असतं आणि छान मुरलेलं असतं. तर इथं आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि अशाच नवीन वे रेसिपीजसाठी तुम्ही माझं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.